हा BARTI, T R T I ह्या जुन्या संस्था आहेत आणि त्याच्यानंतर देवाभाऊ मुख्यमंत्री असताना चौदा ते एकोणीसला सारथी नावाची संस्था मराठा समाजाच्यासाठी स्थापन झाली आणि नंतर लगेच ओ बी सीचं मंत्रालय स्थापन झालं. ओ बी सीचं मंत्रालय स्थापन करणारं महाराष्ट्र हा पहिलं राज्य आहे. ओ बी सीचं मंत्रालय स्थापन झाल्याच्या नंतर तीनशे सेहेचाळीस जातीचा समूह ज्या ओ बी सी प्रवर्गात येतो त्यांच्यासाठी महात्मा ज्योतिबा फुले यांच्या नावानं एक संशोधन आणि प्रशिक्षण संस्था स्थापन केली की ज्याला महाज्योती म्हटलं जातं आहे. आता त्यामध्ये मोठ्या प्रमाणात तफावत होती. सारथीला शंभर कोटी मिळाले का महाज्योतीला पन्नास मिळायचे, तिकडं बार्टीला सत्तर कोटीच मिळायचे. यामध्ये असमानता होती. सभागृहामध्ये आम्ही विषय लावून धरले की ह्या ज्या संस्था आहेत त्यांना तुम्ही मोठ्या प्रमाणात निधी द्या. जे टी आर टी I आहे आदिवासी जमातीसाठी, बार्टी आहे मागासवर्गीय समाजासाठी आणि सारथी आणि महाज्योती त्यांना तुम्ही समान द्या. मग आता समान झालं. आत्ता आमची मागणी अशी आहे की महाज्योतीमध्ये बावन्न टक्के लोकसंख्या आहे विद्यार्थ्यांची आणि कोर्सेस जास्त आहेत. आता मागं आता मला आकडा माझा मागं पुढं होईल, सहा कोर्सेस सारथीमार्फत चालवले जात होते, सहा कोर्सेस बार्टीमार्फत चालवले जात होते, सहा courses T R T आयमार्फत चालवले जा जात होते आणि बारा कोर्सेस हे महाज्योतीच्या माध्यमातून चालवले जात होते. आणि तिकडं अठ्ठावीस हजार, बावीस हजार, अठरा हजार असे अर्ज आले आणि महाज्योतीकडं अठ्ठावन्न हजार अर्ज आले. मग आता अठ्ठावन्न हजार जर अर्ज महाज्योतीकडं आले तर तुम्ही सारथीला तीनशे कोटी दिलं तर महाज्योतीला तीनशे कोटी देऊन कसं चालेल? आणि म्हणून ती मागणी आमची आहे की जेव्हा तुम्ही सारथीकडं अठ्ठावीस हजार, बावीस हजार किंवा बार्टीकडं अठरा हजार फॉर्म येतात तेव्हा तुम्ही तीनशे कोटी तिथं पण देणार आणि महाज्योतीला पण तीनशे, तर असं होणार नाही. तर आमची लोकसंख्या बघून, येणाऱ्या अर्जाची संख्या बघून महाज्योतीला निधी वाढवावा. आता डिसेंबरमध्ये अधिवेशन येतं आहे तर नक्की आम्ही त्यामध्ये निधी आम्ही वाढवून घेऊ किंवा चांगल्या खूप योजना महाज्योतीच्या माध्यमातून ओबीसी समाजासाठी चालू आहेत. विशेष म्हणजे एक वैमानिक होणारी योजना, जी मुलं वैमानिक होतात आणि त्यांची फी असते लाखो रुपये, तीस लाख, पस्तीस लाख, चाळीस लाख, पन्नास लाख वेगवेगळ्या कॉलेजची, तर बावीस मुलं आपल्या महाज्योतीच्या माध्यमातून ओबीसीची म्हणजे कुंभार, सुतार, लोहार अशा समूहातली मुलं आता वैमानिक झाली, त्याची सगळी फी महाज्योतीनं भरली आहे. पंच्याहत्तर मुलांना फॉरेनला जाण्यासाठी महाज्योती स्कॉलरशिप देते, त्याची तर एक कोटी, दीड कोटी, दोन कोटी रुपयेपर्यंत स्कॉलरशिप महाज्योतीच्या माध्यमातून मिळते. गावगाड्यातली अनेक मुलं महाज्योतीच्या माध्यमातून मिळणारा स्टायफंड घेऊन किंवा आकस्मिक निधी घेऊन M P S C Pune, Mumbai किंवा अन्य ठिकाणी जिथं सेंटर दिलेले आहेत आणि यू पी एस सीसाठी दिल्ली, तर खूप मोठ्या प्रमाणात महाज्योतीच्या माध्यमातून फायदा झाला आहे. याचं सर्व श्रेय देवाभाऊंच्याकडे जातं, त्यांच्या कल्पकतेला जातं. कारण नवीन काहीतरी करणं राजकर्त्याची जबाबदारी असते, परंतु गेल्या चाळीस वर्षात कुठल्या राजकर्त्याला नवीन काही करावं वाटलं नाही. देवाभाऊंना वाटलं, मराठा समाजासाठी सारथी स्थापन केली.
ओ महाज्योती ओबीसीसाठी केली. त्यातून आता बंजारा समाजासाठी त्यांनी वसंतराव नाईक संशोधन आणि प्रशिक्षण संस्था वनार्टी ही बंजारा समाजासाठी स्थापन केलेली आहे. म्हणजे छोट्या छोट्या संस्था तयार झाल्याच्या नंतर मोठ्या प्रमाणात फायदा होतोय. आता बंजारा समाजाच्या वनार्टीला सुद्धा शंभर दोनशे कोटी मिळाले तर तिथल्या मुलांना फायदा होईल. आता आम्ही परत म्हटलं की तुम्ही स्मार्टी तयार करा, सुभेदार मल्हारराव होळकर संशोधन आणि प्रशिक्षण संस्था, धनगर आणि बाकीचे जे राहिलेले भटके विमुक्त आहेत त्यांना त्यामध्ये द्या. म्हणजे महाज्योतीतली एक पन्नास एक जातीची संख्या कमी होईल, महाज्योतीतल्या बाकीच्या लोकांना त्याचा फायदा होईल आणि इकडं जर संस्था एखादी स्थापन झाली तर त्याचा फायदा जे विखुरलेला समाज आहे त्याला होईल. तर सरकार चांगल्या पद्धतीनं प्रयत्न करतंय. आणखी काय नवीन सजेशन लोकांच्याकडून येत आहेत तर ते सजेशन आम्ही सरकारकडे पाठवून आणखी काही निर्णय सरकारला घ्यायला लावू.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Shivshahi News यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि Shivshahi news dot com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.